नमस्कार मंडळी, तुमचं लग्न झालंय का? मग मला सांगा, तुम्हाला कोणत्या पद्धतीचं mangalsutra घालायला जास्त आवडतं? नवीन पद्धतीचं की पारंपरिक? आजकाल मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन बाजारात आल्या आहेत, पण mangalsutra कोणत्याही डिझाईनचं असो, त्यामध्ये काळे मणी तर असतातच. मग प्रश्न असा पडतो की शास्त्रात जर सांगितलं जातं की काळा रंग घालू नये, तो अशुभ असतो, मग एवढ्या शुभ दागिन्यात, ज्याला सौभाग्यवतीचं लेणं म्हणतो आपण, त्यात काळे मणी का असतात? त्याचं कारण म्हणजे परंपरेनुसार मंगळसूत्रामध्ये काळे मणी घालणं गरजेचं असतं. हे mangalsutra घातल्यावरच लग्न संपन्न होतं असं म्हणतात. वधूच्या 16व्या साज शृंगारापैकी तिचं सौंदर्य खुलवणारा दागिना म्हणून मंगळसूत्राला वरचं स्थान दिलं जातं. हे mangalsutra विधिपूर्वक घातलं जातं, त्यानंतरच लग्नाचे विधी पूर्ण होतात असं म्हणतात. मंगळसूत्रात हे काळे मणी घालण्यामागचं कारण असं सांगितलं जातं की विवाहित महिलांना आणि त्यांच्या संसाराला दृष्ट लागू नये म्हणून हे काळे मणी घातले जातात. mangalsutra हा सौभाग्य अलंकार आहे, त्याला पतीचं रक्षाकवचही समजलं जातं. त्यामुळे स्त्रिया मंगळसूत्राला खूप जपतात. याशिवाय हे काळे मणी भगवान शंकराला प्रतीक मानलं जातं. तसंच मंगळसूत्रामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असंही म्हणतात. मंगळसूत्रात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी असतात. दोन लहान वाट्या असतात. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे बंधन, दोन वाट्या म्हणजे पती पत्नी, तर चार मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ अशी मान्यता आहे. मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची असते तर दुसरी वाटी शक्तीचे प्रतीक आहे. शिवशक्तीच्या बळावरच वधूने सासरच्या मंडळींचे रक्षण आणि सांभाळ करायचा असतो. या दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुलदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवीची उपासना करण्यासंबंधी हिंदू धर्माने दिलेल्या परवानगीतही आदानप्रदानाचे दर्शक आहे. माहेरच्या वाटीत हळद आणि सासरच्या वाटीत कुंकू भरून कुलदेवीला स्मरून मंगळसूत्राची पूजा करून मगच ते गळ्यात घातलं जातं. मंगळसूत्रात काळे मणी असल्याचे मुख्य कारण म्हणजे ते वाईट नजरेपासून रक्षण करते. काळे मणी नकारात्मकता ऊर्जा शोषून घेते, त्यामुळे नववधू आणि तिच्या कुटुंबावर वाईट नजर लागू नये म्हणून हे मणी मंगळसूत्रात वापरले जातात. हे शिवशक्ती स्थैर्याचे देखील प्रतीक मानले जाते. वैवाहिक जीवन स्थिर आणि सुरक्षित राहावे यासाठी ते मदत करतात. काळे मणी नकारात्मकतेला दूर ठेवतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. शिव आणि शक्तीपैकी सोनं हे माता पार्वती आणि काळे मणी हे भगवान शिवाचे प्रतीक आहे. काही लोकांच्या मते काळा रंग उष्णता शोषून घेतो, ज्यामुळे शरीराला फायदा होतो. स्त्रिया घराबाहेर काम करतात, त्यामुळे त्यांना वातावरणातील बदलांपासून संरक्षण मिळावे यासाठी हे काळे मणी मदत करतात.
मंगळसूत्रात काळे मणी आणि सोनंही असतं. असं म्हणतात की रंगाने नजर दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग हा शनिदेवाचं प्रतीक आहे, तर सोनं म्हणजे पिवळा रंग हे गुरुग्रहाचं प्रतीक आहे. त्यामुळे सोनं एक धातू असल्याने त्याचे काही हिलिंग गुणधर्म असतात. विवाहित स्त्रियांना चिंता, काळजी आणि तणावमुक्त ठेवण्यासाठी त्याची मदत होते. शनी आणि गुरुग्रहामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येतो. तुमचं वैवाहिक जीवनाला कोणाची नजर लागू नये यासाठी विशेष महत्त्व आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या swami bhakti Dindori pranit या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.